निकृष्ट व रोगग्रस्त केळी रोपांमुळे शेतकऱ्याचं नुकसान. जिंतूर तालुक्यातील परिसरात Rice and Shine Biotech Pune या कंपनीकडनं पुरवण्यात आलेली ग्रँड नऊ या जातीची केळी रोपे निकृष्ट दर्जाची व रोगग्रस्त असल्याचं समोर आलंय. शेतकऱ्यांनी मोठ्या अपेक्षेने ही रोपे झाडे लावली होती, मात्र काही दिवसातच पानं पिवळी पडणे, वाढ खुंटणे आणि मुळांवर बुरशी सदृश रोग दिसून येत असल्याची तक्रार केली आहे. या निकृष्ट रोपांमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून संबंधित कंपनीकडून नुकसान भरपाईची मागणी यावेळी केली आहे. माक येथील शेतकऱ्यांनी तीन एकर केळी तीन एकरवर केळी लावली होती, परंतु या निकृष्ट आणि रोगिष्ट केळीच्या रोपांवर एक एकरमध्ये रोटावेटर फिरवावे लागले आहे. कृषी विभागाने या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.